छेडिते संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते मी. माझ्या मनी प्रियाची, माझ्या मनी प्रियाची मी तार छेडिते, संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते मी. दारी घरी सुखाची रूपे उभी नटून, दारी घरी सुखाची रूपे उभी नटून, मी पाहते तयाना, मी पाहते तयाना, लोचने मिटुनी, लोचने मिटुनी, माझ्याच सावलीला, माझ्याच सावलीला मी जवळ ओढते, संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते. नाथा तुझी करावी सेवा अनन्य भावे, हळुवार स्पर्श तुझा वेणी करून यावे. नाथा तुझी करावी सेवा अनन्य भावे. हळुवार स्पर्श होता वेलीच फूल यावे. माझ्याच साजनाची, माझ्याच साजनाची मी दृष्ट काढते. संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते मी, संसार मांडते,
कोण सुमधुर गीत मुखातून यावेळी बाहेर पडलं. परमेश्वरा, कोण रे मणीचा हा गोडवा आहे.
संसार मांडते मी. माझ्या मनी प्रियाची, माझ्या मनी प्रियाची मी तार छेडते. संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते मी, संसार मांडते, संसार मांडते.
वा वा, सुंदर, फारच छान.
नाथ,
कोण मुखातून श्राव्य गीत बाहेर पडलं.
पुन्हा पुन्हा पाहत होते तुम्ही केव्हा याल, या चरणांच्या धुलीकडे केव्हा मस्तकी लावेल.
वा.
ना, सगळी सुख चरणाशी लोटांगण घालताय. श्रीमंती, सुख, वैभव आणि कमतरता एकाच गोष्टीची होती. या लग्नाच्या पहिल्या रात्री तुम्ही या माझ्या मंदिरी येऊन या चरणांच्या धुलीकडे केव्हा मस्तकी लावेल. आता जीवन माझं पावन झालं.
मधुमती, परमेश्वराच्या कृपाशानं हा सुखद भाग्याचा क्षण तुझ्या आणि माझ्या जीवनी प्रस्थापित झाला. देवदेवतांच्या कृपाशीर्वादानं, थोरामोठ्यांच्या कृपाशीर्वादानं आज आपण दोघेही सप्तपदी चाललो.
हो.
जीवनातील हा खरा खरा जीवनाचा आनंद या पुढे एकमेकाला देणं एकमेकाचं कर्तव्य आहे. आणि असं असताना देवदेवतांचा आशीर्वाद परिपूर्ण झाला, प्रजनेचं प्रशांत वातावरण या ठिकाणी निर्मित झालंय आणि या मधुचंद्राच्या रात्री तुझ्या या शयन कक्षेपर्यंत माझं पाऊल पडलं.
हो, बसा ना.
हा,
आपण रात्रभर असे उभेच राहून बोलणार आहोत का?
तसं नाही.